रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची सूचना, कारण पुढील महिन्याच्या 1 तारखेपासून हे नियम लागू होणार आहेत. तुमच्याकडे कोणतेही रेशन कार्ड असू द्या, पिवळे असू द्या, पांढरे किंवा केशरी असेल तरीही आपल्याला याचा फटका बसणार आहे. पुढील महिन्यापासून हे नियम लागू होणार आहेत आणि काही लोकांचं रेशन कार्डसुद्धा कॅन्सल होऊ शकतं. यामध्ये आनंदाची बातमी एक आहे, कारण दोन नियम जे आहेत त्या संदर्भात मी आपल्याला सांगतो की रेशन कार्डवर आपल्याला आता लोनसुद्धा भेटणार आहे आणि यावर आपल्याला 5 लाखाचे उपचार देखील आपल्याला मोफत मिळू शकतात. रेशन कार्ड संदर्भात हे 6 बदल झाले आहेत, तर हे ऐकण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर नियम क्रमांक 1 आहे असा आहे की सरकारने एक निर्णय घेतला आहे, जो 2023मध्ये सरकारने एक योजना आणली होती, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना. तर ही जी मुदत जी आहे 5 वर्षापर्यंत सरकारने वाढलेली आहे. तर यामध्ये कुपनधारकांना 5 किलो गहू आणि 5 किलो तांदूळाचा लाभ जो आहे 2028पर्यंत मिळणार आहे. आणि दुसरा नियम जो असा आहे की जे आधार कार्ड आपले आहे ते आता आपल्याला रेशन कार्डसोबत जे लिंक करणं अनिवार्य आहे. जे आधार कार्ड आहे ते आपल्या रेशन कार्डसोबत आपल्याला लिंक करावं लागणार आहे. तर रेशन कार्डला आपलं आधार लिंक करण्यासाठी जी मुदत होती सरकारची ती 30 जुलैपर्यंत होती, तर ही 30 सप्टेंबरपर्यंत आता करण्यात आली आहे. तर आपण तातडीने जे आहे आपलं रेशन कार्ड आधारसोबत लिंक करू शकता या डेटपर्यंत. तर तिसरा नियम जो सरकारने एकदम कडक केला आहे, जर आपल्याकडे 4 व्हीलर एखादी गाडी असेल किंवा आपलं उत्पन्न जे आहे 3 लाखापर्यंत असेल तर आपल्याला जे आपले रेशन कार्ड आहे ते तहसीलमध्ये जमा करणं बंधनकारक आहे. तर चौथा नियम असा आहे सरकारचा की आनंदाची बातमी आहे, जर आपल्याकडे रेशन कार्ड असेल पिवळे तर आपल्याला 5 लाखापर्यंत सरकार जे मोफत उपचार देऊ शकतं. तर आयुष्यमान भारत योजनेच्या धर्तीवर जे आहे महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे सरकारने आता चालू केली आहे, ज्यानुसार आपल्याला 5 लाखापर्यंत रेशन कार्डवर मोफत उपचार मिळू शकतो. पहिला आपल्याला पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना या सुविधेचा लाभ मिळत होता, पण आता जे आहे पांढरे रेशन कार्डवाले जे आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरी एक सुविधा सरकारने चालू केली आहे की जिथे आपण कुपन घेता तिथून आपल्याला आता एक मिनी बँकसारखे पैसेही आपण तात्काळ काढू शकता. जसे की इंडिया पोस्ट पेमेंट बँक्स पहिला आपल्याला ही सुविधा प्रोव्हाइड करत होतं, त्याचप्रकारे आता पोस्ट आता जे रेशन कार्ड जिथं आपण रेशन घेता त्या दुकानातून आपल्याला या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण रेशन कार्डमध्ये बदल करू शकता किंवा जे सरकारचे कडक नियम आहेत त्या संदर्भात आपण काळजी घेऊन जे नियम दिलेले आहेत त्या संदर्भात आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता.